दुर्ग म्हणजे शिवछत्रपतींच्या स्वराज्याचे प्राण. याच गडांच्या बळकट आधारावर स्वराज्य निर्मिती झाली. पण गडपती शिवरायांनी थेट दूर दक्षिणेत तामिळनाडूत बांधलेले तीन गड मात्र अजूनही अपरिचितच राहिलेले आहेत. अस्सल मराठमोळ्या नावांचे हे गड कुठे आहेत, कसे आहेत, ते कसे पाहायचे? सादर आहे महाप्रतापी शिवरायांच्या दुर्दम्य जिद्दीचा आविष्कार असलेल्या या तीन गडांची सफर. चला पाहूयात शिवरायांचा म्हणजे महाराष्ट्राच्या महादेवाचा हा दुर्ग त्रिशूळ इतिहासासह आणि या गडांच्या नकाशांसह. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे स्वराज्य फक्त महाराष्ट्रापुरते नव्हते, तर ते दक्षिण भारतात देखील होते. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील शिवरायांच्या स्वराज्यापेक्षा हे दक्षिण भारतातील स्वराज्य आकाराने मोठे होते. राजाभिषेकानंतर शिवरायांनी केलेल्या दक्षिण भारत मोहिमेत हे नवे स्वराज्य शिवरायांनी मिळवले. याच नव्या स्वराज्यात थेट तामिळनाडूत शिवरायांनी तीन किल्ले बांधले. या तीन किल्ल्यांचा जन्माचा इतिहास आपल्याला शिवरायांची अजोड जिद्द, अतुलनीय दूरदृष्टी आणि अद्वितीय निर्णय क्षमता यांचा पुन्हा एकदा साक्षात्कार घडवतो. हे तीन किल्ले म्हणजे तामिळनाडूतील वेल्लोर शहराजवळील साजरा, गोजरा आणि लाजरा. तसे तर मी गेल्या 30 वर्षात महाराष्ट्रातील आणि भारतातील मिळून 300हून जास्त किल्ले स्वतः पाहिलेले आहेत. पण या तीन किल्ल्यांचे मोल मात्र वेगळेच आहे, कारण खुद्द शिवछत्रपतींनी महाराष्ट्राबाहेर दूर तामिळनाडूत बांधलेले हे तीन किल्ले अक्षरशः एकमेव आणि अद्वितीय आहेत. डिसेंबर 1676 मध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील पाटगावच्या मौनी महाराजांचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन शिवराय या दक्षिण दिग्विजयाला निघाले. मार्च 1677 मध्ये गोळकोंड्याच्या अबुल हसन तानाशहा या कुतुबशहाला शिवराय भेटले. त्याच्याशी मैत्रीचा तह करून मोहिमेत जिंकला जाणारा काही प्रदेश त्याला देण्याच्या बदल्यात तानाशहाकडून स्वारी खर्च, 5000 सैन्य आणि त्याचा तोफखाना देखील शिवरायांनी बरोबर घेतला. या महत्वाकांक्षी मोहिमेत शिवरायांचे सैन्यही खूप मोठे होते. तब्बल 25,000 घोडदळ आणि 30,000 पायदळ इतकी जबरदस्त लष्करी ताकद शिवरायांनी या मोहिमेसाठी बरोबर घेतली होती. गोळकोंड्याहून निघून पहिल्या धडाक्यात शिवरायांनी जिंजीचा अफाट विस्ताराचा बलाढ्य किल्ला काबीज केला. मागोमाग तामिळनाडूतीलच वेल्लोर या महत्त्वाच्या आणि अत्यंत कडेकोट बंदोबस्ताच्या भुईकोटाला मराठ्यांनी वेढा घातला. शिवराय स्वतः या हल्ल्याचे नेतृत्व करत होते. पण नेमक्या याच वेळी कुतुबशहाशी केलेला तह फिसकटला आणि त्याने त्याचे सैन्य व तोफखाना परत बोलवून घेतला.
वेल्लोरचा किल्ला जिंकण्यासाठी अत्यंत आवश्यक असलेला तोफखाना शिवरायांच्या हातातून गेला, पण बिकट प्रसंगावर अलौकिक बुद्धिमत्तेने यशस्वी मात करणे हा तर शिवरायांचा हातखंडा होता. शिवरायांनी वेढा तसाच चालू ठेवून वेल्लोर किल्ल्याच्या पूर्वेला असलेल्या टेकड्यावर 3 किल्ले बांधायची आज्ञा देऊन या गडांचे बांधकाम वेगाने सुरू केले. वेल्लोरवर तोफांचा मारा करण्यासाठी हे उंचावरील गड शिवरायांनी मुद्दाम बांधले आणि या गडांना शिवरायांनी अस्सल मराठी अशी साजरा-गोजरा ही नावे ठेवली. तोफा तर तशाही शिवरायांना इंग्रज आणि फ्रेंचांच्याकडून मिळतच होत्या. तोफांचा मारा करण्याबरोबरच वेढा चालवणाऱ्या मराठा सैन्याची बळकट पाठराखण, अडचण आलीच तर आश्रयस्थान आणि भविष्यात या भागाचे संरक्षण असे अनेक महत्त्वाचे हेतू या शिवराय निर्मित गडांच्यामुळे साध्य झाले. वेल्लोर जिंकायचाच हा शिवरायांचा निश्चय किती ठाम होता हे देखील या गडांच्या बांधकामातून आपल्याला कळते. ही सर्व व्यवस्था लावून शिवराय स्वतः शेर खान या आदिलशहाच्या बलाढ्य सरदाराचा मोड करण्यासाठी वेल्लोरहून निघाले. मात्र शिवरायांनी निर्मिलेला हा दुर्ग त्रिशूळ वेल्लोरवर रोखला गेला होता. वेल्लोरचा वेढा तब्बल 13 महिने जबरदस्त चिकाटीने चालवून जिद्दी मराठ्यांनी अखेर हा महत्त्वाचा भुईकोट काबीज केला. मराठ्यांच्या इतिहासातील मराठ्यांनी घातलेला हा सर्वाधिक काळ चाललेला वेढा आहे. मराठ्यांच्या या जिद्दीचे, चिकाटीचे आणि शिवरायांच्या ठाम निश्चयाचे हे एक जबरदस्त उदाहरण आपल्या इतिहासात नमूद झालेले आहे. यात साजरा-गोजरा किल्ल्यांची फार मोठी मदत मराठ्यांना झाली. या वेल्लोर किल्ल्याच्या वेढ्याची हकीकत आणि वेल्लोर किल्ल्याची सफर हा एका स्वतंत्र व्हिडिओचा विषय आहे. या भागात आपण साजरा-गोजरा किल्ल्यांची सफर करूया. 2005 मध्ये मी वेल्लोर बरोबरच हे तीनही किल्ले पाहिले. यातील साजरा आणि गोजरा ही नावे इतिहासात नमूद आहेत, पण तिसऱ्या किल्ल्याचे नाव नमूद नाही. मी याला गमतीने लाजरा हे नाव वापरतोय. एकतर नावाचे यमक जुळते, दुसरे म्हणजे हा किल्ला अगदीच छोटा आणि एखाद्या लहान मुलाप्रमाणे लाजून काहीसा दूर अंग चोरून बसल्यासारखाच वाटतो. साजरा आणि गोजरा या किल्ल्यांची तामिळनाडूच्या पुरातत्व खात्याकडे नोंदलेली नावे देखील खूप मजेशीर आहेत. साजऱ्याचे सज्जाराव तर गोजऱ्याचे गज्जाराव असे नामकरण केलेले आहे. दक्षिणेला यातील सर्वात मोठा साजरा किल्ला आहे. त्याच्या उत्तरेला त्याहून लहान गोजरा, तर गोजऱ्याच्या ईशान्येला त्याच टेकडीवर काही अंतरावर छोटासा लाजरा किल्ला आहे. वेल्लोर शहर हे वेल्लोरचा किल्ला आणि त्याच्या पूर्वेला असलेली टेकड्याची रांग यामध्ये मुख्यत्वे करून वसलेले आहे. वेल्लोर किल्ल्याच्या पश्चिम तटावरून या 1.5 किलोमीटर अंतरावरील टेकड्या आणि त्यावरील शिवनिर्मित किल्ल्यांचे तटबुरुज स्पष्टपणे दिसतात. शहरामधील सैदापेठ भागातील पोस्ट ऑफिस जवळून या टेकड्यांच्या पायथ्याशी आपण पोहोचू शकतो. या टेकडीचा थोडासा चढ चढताच कार्तिक स्वामीचे एक छोटेखानी मंदिर लागते. या मंदिराच्या दक्षिणेकडे साजरा किल्ल्यावर तर उत्तरेकडे गोजरा किल्ल्यावर पायवाटा जातात.
साजऱ्याची वाट पकडून जेमतेम 800 फूट उंचीची टेकडी चढून जायचे. किल्ल्याच्या पश्चिम तटाला वळसा घालून पाऊलवाट दक्षिण दरवाजातून किल्ल्यात शिरते. हाच या किल्ल्याच्या वहिवाटीचा मुख्य मार्ग आहे. किल्ल्याला उत्तर आणि पूर्व दिशेला सुद्धा दरवाजे आहेत, पण काटेरी झुडपांमुळे त्यांच्या वाटा अत्यंत अडचणीच्या झाल्या आहेत. साजऱ्याचा दक्षिण दरवाजा बाहेरून अगदी साधा चौकटीसारखा आहे, पण त्याच्या आत दोन्ही बाजूला दगडी खांब आणि तुळ्यांच्या वर तोललेले मंडप आहेत. ही आपल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या दारामागील देवड्यांची तामिळी आवृत्ती. खांबावर मंदिरांप्रमाणेच नक्षीकाम केलेले आहे. या दरवाजातून आत जाताच समोरच आपल्याला किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरील दोन इमारती दिसतात. या इमारतींपासून जवळपास सर्व किल्ला आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो, त्यामुळे इथे पहारा किंवा टेहळणीचे स्थान असू शकते. मात्र सध्या इथून पाहिले तर संपूर्ण किल्ला झाडी झुडपांच्या गर्दीत गडप झालेला आढळतो. यातून गेलेल्या पायवाटा आपल्याला किल्ल्यांच्या विविध भागांची काटेरी सैर करून आणतात. किल्ल्याला चार टोकावरील चार गोलाकार बुरुजांबरोबरच उत्तर दरवाजाला आणखी एक बुरुज आहे. पूर्व दरवाजाला वरती नगारखाना आहे, तर उत्तरेचा दरवाजा लहानच आहे. याच उत्तर दरवाजापासून गोजरा आणि लाजरा किल्ल्यांचे अत्यंत मनोरम असे दर्शन होते. तसे तर संपूर्ण उत्तर तटावरून देखील हे दोन्ही किल्ले सतत दिसत राहतात. उत्तर दरवाजामागे पुन्हा दक्षिण दरवाजाप्रमाणेच प्रशस्त असा मंडप आहे. जवळच एका महालाच्या दरवाजाची कमान बुरुजासह आहे. शेजारच्या झाडीत दोन छोट्या चौरस विहिरी आहेत. किल्ल्यावर तीन ठिकाणी तलाव आहेत, पण तेही झाडांनी गच्च भरून गेलेत. महालाच्या अवशेषांच्या दक्षिणेला टेकाडावर मूर्तिविहीन मंदिराची वास्तू आहे. किल्ल्यावर फिरताना अनेक लहान मोठ्या इमारतींचे अवशेष दिसतात, पण कुठली इमारत नेमक्या कुठल्या कामाची याचा अंदाज बांधणे पडझडीमुळे खूप अवघड झाले आहे. या गडाचे तीनही दरवाजे, सर्व बुरुज, महालाचे अवशेष हे मात्र जरूर पाहण्यासारखे आहेत. उपग्रह छायाचित्रांच्या स्केलवरून या किल्ल्याचे क्षेत्रफळ 14.5 एकर तर तटबंदीची लांबी 4200 फूट इतकी असल्याचे समजते. ही मोजमापे जवळपास 95% बरोबर असतात, पण यासाठी इतरही सॉफ्टवेअरची मदत घेऊन हे निश्चित करावे लागते आणि मी अशा प्रकारेच हे सर्व निश्चित केले आहे. साजरा पाहून पुन्हा टेकडी उतरून आपण कार्तिक स्वामीच्या मंदिरापाशी यायचे आणि गोजऱ्याकडे चालू लागायचे. अगदी आरामात 20 एक मिनिटात आपण टेकडी चढून गोजऱ्याच्या पहिल्या दरवाजासमोर येतो. याला देखील बुरुज नाही. हा गडाचा खालचा टप्पा. आत गेल्यावर आपल्या डावीकडे गेलेल्या तटाशेजारी थोड्याशाच अंतरावर कातळात खोदलेले एक अत्यंत सुंदर पाण्याचे टाके आहे. या टाक्याजवळ असलेल्या प्रचंड शिळेच्या माथ्यावर वरच्या टप्प्याची तटबंदी आहे. पुन्हा दरवाजापाशी येऊन आता उजव्या बाजूच्या पायवाटेवरून चालू लागायचे. 5च मिनिटात आपण एका देखण्या चौकोनी विहिरीपाशी येतो.
आत उतरणाऱ्या पायऱ्यांचा बंदिस्त मार्ग थेट तळापर्यंत जातो. खालच्या पायरीवरील डाव्या भिंतीवर गणेशाचे सुबक शिल्प आहे. टप्प्याटप्प्याने खाली निमुळते होत आलेले या विहिरीचे बांधकाम जरूर पाहण्यासारखे आहे. विहीर पाहून झाल्यावर पुन्हा पहिल्या दरवाजापाशी यायचे आणि इथून वरच्या टप्प्यावर जाण्याच्या मार्गावरील कातळात कोरलेल्या काही पायऱ्या चालू लागायच्या. या पायऱ्या पार करून आपण आता किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजासमोर येतो. इथून वरचा आणि मुख्य टप्पा चालू होतो. दारातून आत आले की आपल्या डावीकडे दोन छोट्या पडक्या इमारती दिसतात. तिथून पुढे आपण एका चौकोनी बुरुजावरील पहारेकऱ्याच्या घुमटीपाशी येतो. तटावरून फेरी मारत पुन्हा दरवाजापाशी येऊन किल्ल्याच्या सर्वोच्च जागी जाता येते. इथे तटामध्येच असलेली एक देखणी कमानदार खिडकी खूप सुंदर आहे. या उंच स्थानावरून दक्षिणेचा साजरा आणि उत्तरेचा लाजरा हे दोन्ही स्पष्ट दिसतात आणि आभाळाच्या रेषेवर आपली नजर जणू खिळवूनच ठेवतात. या दोन्ही किल्ल्यांची स्थाने आणि बाह्यरचना नीट पाहायला गोजऱ्यावरील हे स्थान सर्वोत्तम आहे. शिवाय या गोजरा किल्ल्याची रचना देखील इथून अगदी स्पष्ट दिसते. याचे क्षेत्रफळ आहे 2.75 एकर आणि दोन्ही टप्प्यांची मिळून तटबंदी आहे 2100 फूट लांबीची. गोजरा पाहून पुन्हा पहिल्या दरवाजातून बाहेर पडायचे. थोडे खाली उतरून गोजरा आपल्या डाव्या हाताला ठेवत वळसा घेऊन उत्तर बाजूला दिसणाऱ्या लाजऱ्याकडे कूच करायचे. 10-15 मिनिटात आपण लाजऱ्यापाशी पोचतो. सुरुवातीला दिसणाऱ्या वक्राकार सुट्ट्या तटभिंतीमागे हा किल्ला जणू लाजून लपला असेच वाटतो आणि याचे लाजरा नाव सार्थ वाटते. या भिंतीच्या आतील अंगाने गेलेली पायवाट थेट लाजऱ्याच्या दरवाजापाशी येते. या दरवाजातून आत शिरताच एक पाण्याचा बांधीव हौद, दोन पडक्या इमारती आणि अगदी उत्तर टोकावरचा बुरुज इतक्याच वास्तू दिसतात. जेमतेम 5000 चौरस फूट क्षेत्रफळाचा आणि 400 फूट लांबीच्या तटाचा हा किल्ला पाहायला 15 मिनिटे सुद्धा खूप झाले. पण या लाजरा किल्ल्याच्या दक्षिण टोकावरून दिसणारे गोजऱ्याच्या उत्तर टोकावरील बुरुज, पाकळ्याची तटबंदी आणि कमानदार खिडकीचे दृश्य आपल्या मनावर कायमचे कोरले जाते हे मात्र नक्की. लाजरा पाहून पुन्हा गोजऱ्यापाशी येऊन टेकडी उतरताच आपण कार्तिक स्वामी मंदिरापाशी येतो आणि आपले हे त्रिदुर्ग दर्शन पूर्ण होते. सकाळी लवकर हे गडदर्शन चालू केले तर एकाच दिवसात साजरा, गोजरा आणि लाजरा हे तीनही किल्ले नीट पाहून होतात. आता एक अत्यंत महत्त्वाची बाब सांगतो. 2014 साली अनिकेत वाघ आणि अमर साळुंके या शिवदुर्ग भक्तांनी साजरा किल्ल्यावरील शिवरायांचे अश्वारूढ शिल्प शोधून काढले.
छायाचित्रे घेऊन हा अनमोल ऐतिहासिक ठेवा या दुर्गभक्तांनी सर्वांच्या समोर आणला. शिवरायांचे शिल्प कोरलेला किल्ला शिवरायांच्या आज्ञेने मराठ्यांनीच बांधलेला आहे हे ह्या शिल्पामुळे सिद्ध होते. शिवरायांच्या महाराष्ट्राबाहेरील समकालीन शिल्पांची आणि मंदिरांची माहिती देणारे दोन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेत. त्यात तुम्हाला या शिल्पांची सविस्तर माहिती मिळेल. या किल्ल्यांची भरपूर छायाचित्रे आणि सविस्तर नकाशे खास तुम्हाला हे किल्ले पाहण्याची इच्छा व्हावी व हे किल्ले पाहणे सोपे व्हावे म्हणूनच या व्हिडिओत दिलेले आहे. दक्षिण दिग्विजयी शककर्ते छत्रपती शिवरायांचा अर्थात मराठ्यांच्या महादेवाचा हा वेल्लोरवर रोखलेला दुर्ग त्रिशूळ स्वतः जाऊन पाहण्याची पहिली संधी तुम्ही सोडणार नाही अशी मला ठाम खात्री वाटते. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर यावर कमेंट जरूर करा. या व्हिडिओची लिंक तुमच्या परिचितांना शेअर करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. अशीच अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि नवीन माहिती देणारे आपले हे maratheshahi_pravinbhosale channel subscribe करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.